सातपूर स्वारबाबा नगर येथे आज दुपारी अडीच वाजेच्या सुमारास बाबूभाई शेख यांच्या भंगार खरेदी विक्रीच्या दुकानाला आग लागल्याच्या घटनेने एकच खळबळ उडाली. या घटनेची माहिती सातपूर अग्निशमन दलाला कळताच तात्काळ अग्निशमन पथक या ठिकाणी पोहोचले. मात्र आग आटोक्यात येत असतानाच दुकानाच्या वरच्या मजल्यामधून धुराचे लोट बाहेर येत असल्याने पुन्हा एका अग्निशमन गाडीला पाचारण करावे लागले. दुसरी गाडी येताच भंगार दुकानाला लागलेली आग आटोक्यात आली. दरम्यान आग लागलेल्या दुकानाशेजारी स्वस्त धान्य दुकान तसेच मागे अनेक घरे असल्याने सामाजिक कार्यकर्ते दीपक लोंढे यांनी विद्युत विभागाला घटनेची माहिती देऊन वीज पुरवठा खंडित केला. तसेच कार्यकर्त्यांच्या मदतीने शेजारच्या घरातील गॅस टाक्या सुरक्षित ठिकाणी हलवल्या. तसेच अग्निशमन पथकाला अडथळा करणाऱ्या नागरिकांची गर्दी दूर केली. दरम्यान बाबूभाई शेख यांच्या भंगार मालाच्या दुकानाला लागलेल्या आगीत दीड ते दोन लाख रुपयांचे नुकसान झाले. शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचा अंदाज व्यक्त केला जात असून अग्निशमन दलाच्या जवानांच्या शर्थीच्या प्रयत्नामुळे अधिक नुकसान टळल्याचं चित्र दिसून आले. N C N news साठी प्रतिनिधी सुनील पगारे, सातपूर.